श्रावण महिना चालू आहे. बऱ्याच जणांना श्रावणाचं महत्त्व माहीत आहे, असेलही नसेलही माहीत नाही. पण शिव आणि श्रावणाचा काय संबंध आहे? श्रावणात का केली जाते शिवपूजा आणि ह्या महिन्याचे नाव कसे पडले आणि शिवपूजेविषयी संबंधित ज्या परंपरा कथा आहेत ते आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. हा महादेवाचा महिना मानला जातो आणि महिनाभर महादेवाची विशेष पूजा केली जाते, ज्यामध्ये रुद्राभिषेकानंतर बेलपत्र आणि भस्म अर्पण करणे यासह अनेक परंपरांचा समावेश आहे. परंतु असे का महादेवाला श्रावण महिना का आवडतो आणि या महिन्याचे नाव कसे पडले? तर चला जाणून घेऊया आपण शिवपूजेच्या परंपरा काय आहेत, कथा काय आहेत. दक्षिणायनात श्रावण येतो. याचे आराध्य दैवत शिव आहे, म्हणूनच या दिवसात त्यांची पूजा करणे शुभ आहे. श्रावण काळात पावसाळा असतो. पुराणानुसार भगवान शिवाला अर्पण करण्यात येणारी फुले आणि पाने पावसाळ्यातच येतात, त्यामुळे श्रावण महिन्यात भगवान शंकराची पूजा करण्याची परंपरा आहे. स्कंद पुराणात भगवान शिवाने सनत कुमारांना श्रावण महिन्याबद्दल सांगितले की मला श्रावण खूप आवडतो. या महिन्यातील प्रत्येक तिथी व्रताची असते. प्रत्येक दिवस हा सण असतो. त्यामुळे या महिन्यात शिस्त आणि संयमाने उपवास केल्याने शक्ती आणि पुण्य वाढते. पार्वतीने तारुण्यात श्रावण महिन्यात कठीण व्रत पाळले आणि शिवाला प्रसन्न करून त्यांच्यासोबत लग्न केले. अशी एक मान्यता आहे की भगवान शिव श्रावण महिन्यात पृथ्वीवर आपल्या सासरी गेले होते, जिथे जलाभिषेक करून त्यांचे स्वागत करण्यात आले. असे मानले जाते की भगवान शिव दरवर्षी श्रावण महिन्यात त्यांच्या सासरच्या घरी येतात. या महिन्याचे नाव श्रावण का ठेवले? स्कंद आणि शिव पुराणानुसार तज्ज्ञांनी याची दोन कारणे दिली आहेत. म्हणजे प्रथम या महिन्याच्या पौर्णिमेला श्रावण नक्षत्र येते. या नक्षत्रामुळे या महिन्यालाही नाव पडले. श्रावण महिन्यात जो मनुष्य मन आणि इंद्रियावर नियंत्रण ठेवतो आणि श्रावण महिन्यात एकाच वेळी अन्न खातो त्याला अनेक तीर्थक्षेत्रामध्ये स्नान करण्याइतके पुण्य प्राप्त होते. आता का केला जातो रुद्राभिषेक? श्रावणातच समुद्रमंथन झाले. समुद्रमंथनाची जी कथा आहे ती सर्वांना माहीत असेलच, ज्यामध्ये हलाहल विष बाहेर आले, जे भगवान शंकरांनी गळ्यात धारण करून जगाचा उद्धार केला. पण या विषाने त्यांच्या शरीरातील उष्णता वाढवली. विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी देवतांनी त्यांच्यावर जल अर्पण केले. त्यामुळे शिवलिंगाला अभिषेक करण्याची परंपरा आहे. आणि आपण बेलपत्र का वाहतो? तर माझ्या डाव्या डोळ्यात चंद्र, उजव्या डोळ्यात सूर्य आणि मध्यभागी अग्नी असल्याचे शिवजींनी सांगितले आहे. बेलपत्र हे शिवाच्या त्रिनेत्राचेही रूप आहे. बेलपत्र अर्पण केल्याने भगवान शंकरासह सूर्य, चंद्र आणि अग्नीची पूजा होते. स्कंद पुराणानुसार बेलाच्या झाडात गिरिजा, महेश्वरी, दक्षिणायनी, पार्वती, गौरी आणि कात्यायनी या देवी राहतात. म्हणून बेलपत्र अर्पण केल्याने या देवांचीही पूजा होते.
मार्कंडू ऋषींचा पुत्र मार्कंडेयाने दीर्घायुष्यासाठी श्रावणातच मोठी तपश्चर्या करून भगवान शंकरांचा आशीर्वाद प्राप्त केला होता. त्यामुळे यमदेवही मार्कंडेयांचे प्राण घेऊ शकले नाहीत आणि ते अमर झाले. या कारणास्तव श्रावणात दीर्घायुष्य, अकाली मृत्यू आणि रोगांपासून मुक्ती मिळवण्यासाठी शिवाची विशेष पूजा केली जाते. आता बऱ्याच जणांच्या मनात प्रश्न असेल की भगवान शंकराला भस्म का लावले जाते? तर शिवपुराणानुसार शिवपूजा भस्माशिवाय अपूर्ण आहे. मात्र शिवभस्म का लावतात याविषयी दक्ष प्रजापतींनी शिवाचा अपमान केला तेव्हा सतीने हवनकुंडात आपल्या प्राणाची आहुती दिली. तेव्हा शिवजींनी सतीच्या चितेचे भस्म शरीरावर लावले. तेव्हापासून ही परंपरा आहे. शैव पंथ आणि तंत्राशी संबंधित लोक महादेवाला मृतदेहाचा भस्म लावतात. आता शिवाशी संबंधित अशा अनेक कथा आहेत ज्या पौराणिक कथा आहेत, आपल्याला माहीतही असतात. म्हणजे देवी पार्वतीची परीक्षा महादेवांनी कशी घेतली पहा की देवी सतीने पार्वतीच्या रूपात दुसरा जन्म घेतला होता. या जन्मातही ती शिवाला पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या करत होती. शिवाने प्रथम सप्तऋषींना परीक्षेसाठी पाठवले. सप्तऋषींनी पार्वतीला जाऊन शिवजींविषयी खूप वाईट दोष सांगितले, पण पार्वती आपल्या संकल्पावर ठाम राहिली. यानंतर महादेव स्वतः आले. त्यांनी पार्वतीजींना वरदान दिले आणि ते अंतर्धान पावले. तेवढ्यात एका मुलाचा आवाज ऐकू आला. पार्वती तपश्चर्या करत असलेल्या तलावात मगरीने लहान मुलाचा पाय पकडला होता. पार्वती तिथे पोचली आणि मगरीला मुलाला सोडण्यास सांगितले. मगरीने आपला नियम सांगून नकार दिला की त्याला दिवसाच्या सहाव्या प्रहारात जे काही मिळते ते अन्न बनते. यावर पार्वतीने विचारले, ते सोडण्याच्या बदल्यात तुला काय हवे आहे? मगर म्हणाली, जर तू मला तुझ्या तपश्चर्याचे फळ the less तर मी मुलाला सोडून जाईन. पार्वती ताबडतोब तयार झाली, पण मगरीने तिला तिच्या कठोर तपश्चर्याचे फळ मुलासाठी का देत आहे हे समजावून सांगितले. तरीही पार्वतीने दान करण्याचा संकल्प केला. असे करताच मगरीचे शरीर चमकू लागले. अचानक बाळ आणि मगर दोघेही गायब झाले आणि त्यांच्या जागी शिवाचे दर्शन झाले. परीक्षा घेत असलेल्या त्यांनी सांगितले, पार्वतीने तिच्या तपश्चर्याचे फळ शिवालाच दिले असल्याने तिला पुन्हा तपश्चर्या करण्याची गरजच नव्हती. अजून एक कथा आहे जी की नर्मदा नदीच्या काठी धरमपूर नावाचे एक सुंदर शहर होते. त्यात विश्वनर नावाचा ब्राह्मण त्याची पत्नी सुचिस्मितासह राहत होते. दोघेही शिवभक्त. पुत्रप्राप्तीसाठी वरदान मागितले की भगवान शिव स्वतः त्यांचा पुत्र म्हणून जन्म घेईल. शिवाच्या वरदानाने त्यांना एक पुत्र झाला. त्याचे नाव गृहपती होते. मूल 11 वर्षांचे असताना नारद ऋषींनी त्याच्या हाताकडे पाहून भाकीत केले की वर्षभरात त्याच्यावर काहीतरी अशुभ घडेल, ज्याचा संबंध अग्निशी असेल. हे ऐकून आईवडील दुःखी झाले.
तेव्हा पुत्राने त्यांचे सांत्वन केले. त्यांना सांगितले की तो देवाला प्रसन्न करेल आणि त्यामुळे अशुभ काळ निघून जाईल. आई वडिलांची परवानगी घेऊन तो शिवनगरी काशीला पोहोचला. तेथे त्यांनी गंगेच्या मणिकर्णिका घाटावर स्नान केले आणि वर्षभर शिवलिंगाची पूजा केली. जेव्हा नारद मुनींनी सांगितले अशुभ वेळ आली तेव्हा देवराज इंद्र प्रकट झाले आणि त्यांना वरदान मागायला सांगितले. मुलाने वरदान घेण्यास नकार दिला आणि सांगितले की त्याला फक्त भगवान शिवाकडून वरदान हवे आहे. हे ऐकून इंद्राला खूप राग आला आणि त्याने या मुलाला धडा शिकवण्यासाठी वज्र उचलले. मुलाने भगवान शंकराकडे रक्षणाची याचना केली. तेवढ्यात शिव प्रकट झाले आणि म्हणाले, घाबरू नकोस, तुझी परीक्षा घेण्यासाठी मी इंद्राच्या वेशात आलो आहे. मी तुला अग्निश्वर नाव देतो. तुम्ही आग्नेय दिशेचे रक्षक व्हा. जो तुझा भक्त असेल त्याला अग्नी, वीज किंवा अकाली मृत्यूचे भय राहणार नाही. अग्नीला शिवाचे रूप म्हणतात. तो शिवाचा तिसरा डोळा देखील आहे. तर किती छान आहे ही कथा पहा. तर सर्वांना समजले असेल की श्रावण महिन्यात शिवपूजा का केली जाते हे सर्वांना व्हिडिओद्वारे समजले असेल. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. Thank you, thank you so much.